मंडळी, मी प्रिया Priskitchen तुमचं स्वागत आहे. इथे बघा, मी आज मेथीचे पराठे करणार आहे लहान मुलांच्या टिफिनसाठी. एक वाटी मोठी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे, एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे इथे आणि अर्धी वाटीपेक्षा थोडीशी कमी कोथिंबीर घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट एक चमचा घेतलेला आहे इथे मी. यामध्ये जिरा, आलं लसूण जिरा असल्यामुळे मी जिरा एक्स्ट्रा वरून टाकत नाही आहे. त्यानंतर थोडंसं हळद टाकून घ्यायचं आहे आपल्याला इथे कलरसाठी. साधारण पाव चमचे थोडीशी जास्त, पाव चमच्यापेक्षा थोडीशी जास्त घ्यायची आहे. चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये. आणि इथे मिरची घालत नाही आहे, कारण लहान मुलांना करतोय म्हटल्यानंतर मी तिखट नको म्हणून मी मिरची नाही घातलं. हे सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत आता. एकत्र करून घट्ट असं जरा थोडासा मऊसर गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला, कणिक मळून घ्यायची आहे याची. मी सगळं आधी एकजीव करते, नंतर पाणी लागेल असं घालून ते आपण हे करून मळून घ्यायचं आहे इथे. मी एकाच हातानं करते, त्यामुळे मला थोडंसं हे करावं लागतं. बघा, थोडंसं पाणी घातलेलं आहे, आता मळून घेणार आहे मी. गोळा मळून घेतलेला आहे, वरून तेल लावून आपल्याला त्याला ठेवायचं आहे. साधारण 5 मिनिटे भिजत ठेवायचं आहे याला. गोळा घेऊन पीठ लावून आपण लाटून घ्यायचा आहे पराठा. अधूनमधून पण पीठ लावून घे त्याला, जेणेकरून चिकटणार नाही असं. अशा रीतीने पराठा लाटून झालेला आहे आपला इथे. आणि मी त्याला तवा पण आपला गरम झालेला आहे इथे. तवा गरम झालेला आहे, आता आपण त्यामध्ये पराठा टाकून घ्यायचा आहे आपला. एका साईडनं पराठा भाजलेला आहे, दुसऱ्या साईडनं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हळूवारपणे पलटी करायचं आहे यामध्ये. आणि पराठा मुलांचा आहे म्हणलं तर तुपाशिवाय तर कसं, म्हणून मी वरून मस्त असं भरपूर असं तूप लावून घेत आहे इथे. तुपामध्ये मी त्याला भाजत आहे व्यवस्थित.
अशा पद्धतीने आपला मेथीचा पराठा दोन्ही बाजून भाजून तयार झालेला आहे. आणि कसा वाटला मंडळी कमेंट करून नक्की सांगा. आता मेथीचा पराठा पण टोमॅटो सॉस सोबत पॅक करणार आहे टिफिनला. सो थोडं इकडून फोल्ड इकडून फोल्ड केलेलं आहे मी. आणि हे बघा थोडासा टोमॅटो सॉस. आणि मेथीचा पराठा आहे ते. असा आहे आजचा टिफिन.